नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. हातचं सोडायचं आणि पळत्याच्या मागे लागायचं अशी अवस्था आज भाजपची माढा लोकसभा मतदारसंघामध्ये झाल्याचं दिसून येत आहे. तुम्ही म्हणाल हे असं कसं, पण मित्रांनो हेच खरं आहे. कारण जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील भाजपमध्ये होते तेव्हा याच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना कुजवण्याची रणनीती अवलंबली. खासदार निंबाळकर यांनी तर त्यांना निग्लेक्ट करायचं काम केलं आणि हे करता करता मोहिते पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक असणारे आमदार संजय मामा शिंदे यांच्यासोबत त्यांनी हात मिळवणी करून सोलापूर जिल्ह्यातील आमदारांचं समर्थन मिळवलं आणि ते आपल्याला समर्थन असल्याचं त्यांनी सिद्ध केलं. त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना अक्षरशः एकाकी पाडल्याचं चित्र निर्माण केलं. आज मात्र माढा लोकसभेचं चित्र वेगळं दिसून येत आहे. जिथं खासदार निंबाळकर हे विजयी होणार होते तिथंच आता पराभवाच्या छायेत दिसत आहेत. हे वारंवार का सांगावं लागतंय, तर धैर्यशील मोहिते पाटलांना जर खासदार निंबाळकरांनी योग्य पद्धतीने हाताळलं असतं, त्यांचा आदराने हात दिला असता, तर आज भाजपच्या बड्या नेत्यांना माळशिरस तालुक्यातील चिल्लर नेते शोधावे लागले नसते. खरं तर उत्तमराव जानकर सारखा बडा नेता देखील खासदार निंबाळकरांना सांभाळता आला नाही. याला केवळ स्वभाव म्हणायचा की राजघराण्यातला अहमपणा. आता याच भाजपमधील बडे नेते माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील यांच्या विरोधात नवी फळी निर्माण करत असल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसामध्ये जिल्ह्यातील धनगर समाजातील काही नेते एकत्रित आणून माळशिरसमधील धनगर समाज खासदार निंबाळकरांच्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र हीच नेते मंडळी पुन्हा जानकरच्या तंबूत दिसून येतात. आता आणखीन एक नवा प्रयोग भाजपकडून करण्यात येतोय. महायुतीचे समन्वयक असणारे भाजपचे बडे नेते आमदार प्रसाद लाड यांनी काल माळशिरसचे आमदार स्वर्गीय हनुमंत डोळस यांच्या घरी जाऊन त्यांचे सुपुत्र संकल्प डोळस यांची भेट घेतली. ही भेट आजच का घेण्यात आली? इतके दिवस भाजपचे नेते डोळस यांच्या घराकडे का फिरकले नाहीत? असे अनेक प्रश्न आज जनतेतून विचारले जातात. वास्तविक स्वर्गीय आमदार हनुमंत डोळस हे कट्टर विजयसिंह मोहिते पाटलांचे समर्थक मानले जात होते. दस्तूरखुद्द विजयदादांनीच त्यांना माळशिरस तालुक्यातून निवडून देखील आणलं होतं, हे संपूर्ण जिल्ह्याला देखील माहीत आहे.
आता त्यांचे सुपुत्र संकल्प डोळस यांना आपल्या बाजूने म्हणजेच भाजपच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न भाजपकडून म्हणजेच आमदार प्रसाद लाड यांच्याकडून होताना दिसतोय. हा प्रयोग आता कितपत यशस्वी ठरतोय आणि याचा रिझल्ट कितपत चांगला येतोय हे आपल्याला मतमोजणी दिवशीच समजणार आहे, हे नक्की.